Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
तहसील कार्यालयासमोर भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे यांचे आमरण उपोषण सुरू. शेवगाव नगर परिषद मधील अनागोंदी कारभार व भ्रष्टाचार याची चौकशी होऊन कारवाई करा. शेवगाव तहसील कार्यालयासमोर भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. शेवगाव नगर परिषदेत चालू असलेला अनागोंदी कारभार तात्काळ थांबवावा व शेवगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांची बदली करावी, तसेच पूर्णवेळ मुख्याधिकारी शेवगाव नगर परिषदेला मिळावा. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत शेवगाव शहर पाणीपुरवठा योजनेचे काम तातडीने चालू करणे किंवा त्या योजनेची फेरनिविदा करणे, संबंधित कामात दिरंगाई करणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच शेवगावमध्ये साचलेल्या घाणीच्या प्रश्नावर तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात. शहरातील स्ट्रीट लाईट ताबडतोब चालू करावे, नगर परिषदेच्या सर्व विभागांचे सोशल ऑडिट करावे, शहरामध्ये झालेला प्रस्थापित DPR चुकीच्या पद्धतीने झालेला असेल त्याचे पूर्ण निरीक्षण करावे.
अनागोंदी कारभारासंदर्भात आज मी आणि माझ्यासोबत
या मागण्यांसाठी आज गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी मुंढे हे शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणासाठी बसले आहेत.
आमचे नगरपालिकेचे नगरसेवक, नगराध्यक्ष, सर्व भारतीय जनता पार्टीचे अनागोंदी कारभारासंदर्भात आज मी आणि माझ्यासोबत आमचे नगरपालिकेचे नगरसेवक, नगराध्यक्ष, सर्व भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे पदाधिकारी, शहरचे पदाधिकारी आज उपोषणाला बसलेले आहेत. खरं पाहता शेवगाव शहर हे एक 50,000 ते 55,000 लोकसंख्येचं गाव आहे, पण गेल्या 10 वर्षापासून शेवगाव शहरमध्ये पाण्याचे अतोनात हाल जनतेचे होत आहे. एक वर्षापूर्वी नगरपालिका शेवगावचं नगर उत्थान अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान अंतर्गत पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आणि त्याचे टेंडर झालं. पण टेंडर झाल्यापासून त्याची घरघर सुरू झाली. टेंडर फ्लॅश झाल्यानंतर 51 शासनाचा टेंडर फ्लॅश करण्यासाठी आदेश निघाल्यानंतर 51 दिवसामध्ये काम सुरू झालं पाहिजे असं शासनाचं परिपत्रक आहे आणि जो शासनाने प्रमा दिली त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. पण टेंडर झाल्यानंतर 4-5 महिने आम्हाला टेंडर द्यायला लागलं, वर्क ऑर्डर, आणि वर्क ऑर्डर दिल्यानंतर गेले एक वर्ष झालं, एक वर्ष होऊन गेलं आहे, आज पाणी पुरवठ्याचं कुठंही काम चालू नाही. त्या संदर्भात मागं माननीय कलेक्टर साहेबाकडे 2 वेळेस आम्ही सर्व नगरसेवक, कलेक्टर साहेब आणि प्रशासकीय अधिकारी, ठेकेदार अशा मिटिंग झाल्या, पण त्याच्यात कुठंही प्रगती झाली नाही. नंतर काही दिवसांनी काय आत्तामध्ये कळलं का ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला आहे. ठेकेदाराने आधी DD दिलता, परंतु हे प्रशासन आणि ठेकेदार यांच्यातलं पत्राचा युद्ध गेले 9 महिन्यापासून चालू आहे. हे म्हणतो हे जागा नाही, टाकीची जागा नाही, फिल्टरची जागा नाही, मी काम करू शकत नाही. हे म्हणतो ते तुम्ही घ्यायच्या, ऑन पेपर नाही, पण आमची चर्चा झाली की ठेकेदारांनी जागा घ्यायच्या. हे असं काहीतरी उत्तर देण्याचं काम प्रशासन होत आहे. आज शेवगाव शहरमध्ये नगरपालिका ही शेवगावमधून जवळजवळ 3 किलोमीटर बाहेर आहे. कुणी जाऊन पाहू शकतं, तिथं कोणतीही लोकवस्ती आसपास नाही. जवळजवळ 3 किलोमीटर त्या नगरपालिकेच्या लोकवस्ती नाही आणि शेवगाव शहरच्या बाहेर 3 किलोमीटर नगरपालिका आहे. सर्वसामान्याला दाखले असते, उतारे असते, काही अर्ज असते, भानगड्या छोटे छोटे काम असते. 3 किलोमीटर जाणं म्हणजे प्रत्येकाला 100 रुपये खर्च आहे. रिक्षा करणं, रिक्षाने जाणं, गोरगरिबाला एवढा त्रास आहे. पण वारंवार मागणी करून कुठंही ती नगरपालिका शेवगाव शहरमध्ये आली नाही. म्हणजे हे जनतेची अडवणूक आहे, हाल आहे. त्यानंतर ह्या शेवगावच्या स्ट्रीट लाईट बंद आहेत. मोठ्याल्या हायमॅक चौका चौकामध्ये पोल उभा केले, त्याच्यावर 2 वर्षापासून स्ट्रीट बल्ब नाहीत, त्याच्यावर लाईट लावलेले नाहीत. ही परिस्थिती शेवगाव शहरमध्ये आहे. आत्ता बी आपण जाऊन चौकात पाहू शकतात, नुसते हायमॅक्स दिसते, तुम्ही त्याचं शूटिंग करू शकता, अशी परिस्थिती आहे. घनकचऱ्याचं टेंडर गेले 2-3 महिन्यापासून बंद झालं. टेंडर बंद होण्याच्या आधी आपण त्याची प्रक्रिया करून त्याच तारखेला दुसरं टेंडर कसं जाईन दुसऱ्या ठेकेदाराला याचा प्रयत्न, किंवा ते रिटेंडर कसं होईल याचा प्रयत्न केला पाहिजे. पण टेंडर बंद होऊनसुद्धा कुठं काही होत नाही. मग शेवगावचे वेगवेगळे प्रश्न, पाण्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, नगरपालिकेचा प्रश्न आहे. शेवगावमधला सगळ्यात धक्कादायक आणि भविष्याचा धोकादायक प्रश्न जो आहे तो शेवगावचा DP plan, जो प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी पाठवला. ज्या भागामध्ये वस्ती होऊ शकत नाही, ज्या भागात शेवगावच्या खालच्या भागामध्ये ग्रीन झोन आहे तिथं वस्ती होऊ शकत नाही. आजपर्यंत 40-50 वर्षात तिकडं वस्ती खालच्या विशीच्या खाली वस्ती वाढलेली नाही. अशा ठिकाणी येलो झोन आणि जिथं वस्ती होऊ शकतं, नगर मोठं होऊ शकतं, तिथं ग्रीन झोन ठेवण्यात आला. हा DP प्लॅनसुद्धा तडजोडीन करण्यात आला. शासकीय अधिकाऱ्याची अनास्था आहे. आमच्या शेवगाव तालुका शहराला कोणी वाली राहील नाही असं दिसतंय. शेवगावमध्ये रोज ट्रॉफिक जाम होती, ट्रॉफिकचा प्रश्न भयानक आहे. रिंग रोड नाही, कुठं करमणुकीसाठी ओपन थिएटर नाही, बंदिस्त थिएटर नाही, कुठं गार्डन नाही, कुठं विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी कुठं शासकीय लायब्ररी नाही. अशी परिस्थिती शेवगाव शहरमध्ये आहे.
तसे राज्यात भाजपची सत्ता आहे, विद्यमान आमदारही भाजपचेच आहे, तरी देखील अशा प्रकारे एक दुर्लक्ष होत आहे. काय वाटतं, कुठे लोकप्रतिनिधी कमी पडतायत?
नाही, मी तर भारतीय जनता पार्टीचा प्रदेश पदाधिकारी आहे, जिल्हा अध्यक्ष म्हणून मी काम केलं आहे. मग आमचं सरकार हे मान्य आहे, पण लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांना आम्ही निवडून दिले त्यांचं दुर्लक्ष हे एकदम शेवगाव तालुका शहरकडं आहे, मतदारसंघाकडेच आहे असं मला हरकत नाही. आणि आज जी अनास्था निर्माण झाली, आमच्यासारख्याने वारंवार सांगितलं, पण आमच्यासारख्याला सांगूनसुद्धा त्याचा परिणाम होत नाही. त्यासाठी हा एक तर लोकांना मागण्यासाठी उपोषण करणं हा अधिकार आहे आणि त्या अधिकारातून आम्ही बसलो आहे. सरकार कोणतं जरी असलं तर लोकांचे प्रश्न महत्त्वाचे असतात. शेवटी महाराष्ट्रातल्या शासनाच्या सरकारपर्यंत आवाज जाण्यासाठी आमचा आवाज असा डायरेक्ट जायला कमी पडत असेल, ते उपोषण हे मार्ग आम्हाला निश्चित योग्य वाटतो. याच्यातून आम्ही ह्या गावासाठी न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहेत. शेवटी कुणीतरी पुढं आलं पाहिजे, गावासाठी भूमिका मांडली पाहिजे. सत्ता असली तरी काय, सत्ता म्हणून काय आपण बाजूला बसायचं का? लोकांचे प्रश्न कोणी मांडायचे? आणि ज्यांना मांडता येत नाही बाकीच्या विरोधात घातलं तर आम्ही मांडू, याच्यापेक्षा वेगळं काय? पण हा मूलभूत प्रश्न आहे. तुम्ही माहिती घेऊ शकता गावाची काय दयनीय परिस्थिती झाली.
तुम्ही पाणी पुरवठा होते.